मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आज पण एक जत्रा आहे, ती आमच्या बिरोबा देवाची. ती येते कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि खूप छान जत्रा असते. आता येत्या पंधरा तारखेला ती मोठी जत्रा असणार आहे, परंतु आम्ही आज आज तर सात तारखे दिवशी आम्ही आज जत्रा करणार आहे, कारण आम्हाला त्या दिवशी जे पॉसिबल नाही, सो आम्ही आज करणार आहे आणि खूप मजा येणार आहे. त्या दिवशी पंधरा तारखेला खूप गर्दी असते, पण सुट्टी नसल्या कारणामुळे ती जत्रा मी अटेंड नाही करणार आहे. तर भेटूया आता पुढे. चला, जत्रा जत्रा परत एकदा दाखव दाखवतो तुम्हाला आम्ही. आणि असंच माझ्या चॅनलला लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करा प्लीज गाईस. Thank you. आता जरा बसलोय मी ते आंब्याच्या झाडाखाली. बघा इथे किती आंबे आहेत बघा, इथे बघा तिथे आंबे आहेत. असं उभा राहिलं की लगेच तोडता येते, असं एवढे जाऊ खाली. बघा इथे बघा, एक नंबर. विराज बघा, माझा मुलगा इथे क्रिकेट खेळतोय. तू खेळत नाही क्रिकेट का?
तो सारखं तिथे इथून तो जातो.
<laughs> मग आता काय झाडावर चढतो? पडला तर आम तोडतो.
आमचं
तोड, ठीक आहे, तुला लागेल ना विराज. अरे बापरे. दुसरी म्हणजे आता दुसरी जत्रा होणार आहे, सो बिरोबाची. सो आता त्याची तयारी. सो टेम्पोमध्ये सगळं सामान भरलेलं आहे. जत्रेमध्ये काय काय तिकडे जाऊन जेवण बनवणार ते सगळं ते सामान भरलेलं आहे. आणि आता निघायचं थोडं थोड्या वेळात. ओके, आता आम्ही पोचलोय बनामध्ये आणि आता आमची इथं चूल पेटवणार आहे. इथे पेटल नाही तर तिथे जागा बोळ आलेत, तर त्या दोघांपैकी एक बघू. आणि बाजूला मंदिर आहे या साईडला बघा, इथं पुढे मंदिर आहे. आता सगळं टेम्पो वगैरे इथं आणतील, आता तिकडे जाणार आम्हाला. तो आता पोचलो आम्ही बिरोबाच्या देवस्थानाजवळ. कर्नाटकातून हे देव डोंगरावर आले. या डोंगरावरूनच देव भक्ताच्या दर्शनासाठी आरेवाडीच्या बनात आले. असले हे मोठे ट्रक आहेत ना, ट्रक तर तीन चार ट्रक भरून नुसतं कात्र जातो.
त्याच्या बूट
आता आम्ही चाललोय नारळ फोडायला. हो, नारळ घेणार आणि मग मंदिरात जाणार.
हे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये.
नारळ घेतले आम्ही सगळे, आता देवळात जाणार. ठीक आहे, आज बसतो चित्र इथे काढतो ते पुजारा पुजारा पण करा.
बिरोबाच्या नावानं चांग भलं. अरे तुला लावला. बिरोबा हे धनगर व इतर बहुजनांचे आराध्य दैवत आहे. देशभरातील सर्व बहुजन बांधव इथे दर्शनासाठी येत असतात. बिरोबा हा आई सुरावंती यांचा मुलगा आणि बिरोबा यांची बहीण मायक्का आणि पत्नी कामाबाई आहेत. दर्शनाला आलेले सर्व भक्तांना इथे भंडारा लावला जातो.
हजार रुपये तर द्यायचे.
ब्रह्म, विष्णू, महेश या मूर्ती बिरोबा मंदिरात आहेत.
नाही ते
देव कवा बिरबा बसलाय तवा दिसतो, तवा बस नाही दिसतो झालेला नाही.
वा, अजून गरमच आहे ना.
हम्म तवा दिसतो कवा.
ते पूर्ण जे इथे मेन पुजारी होते ना पहिले, त्यांची आस्था ना, सगळे आस्था आहे बघा. असे चार मेन पुजारी होते. देवाच्या नावानं चांगलं. देवांची बहीण मायक्का देवी यांचं इथं देऊळ आहे बघा.
जय बजरंगबली की जय हो. जय श्रीराम बाबू, जय श्रीराम. कामादेवी बीर मंदिर, बिरोबा, बिरोबाची पत्नी. इथे बकऱ्याचा बळी दिला जातो, परंतु बकरीचा बळी बिरोबाला देत नाहीत व नैवेद्यही दाखवला जात नाही. नैवेद्य सूर्याबाला दाखवतात. कोण सांगितलं? कोण आणते खाली?
<laughs>
जत्रेमध्ये सर्वजण आपआपले कामे करत होते. चल तू कधी आलास? हा? तर मम्मी बघा माझी कांदा करते, कांदा कापते.
आजी बसते.
मटणचे कटन.
राणे म्हणते मुंडी करा ना मला.
काल नाही आली ना तू? हॅलो हॅलो मामा, का त्याला काल परवा सांगितलं होतं का?
हा, सो आम्ही आता इथं आलो आहे हॉटेलमध्ये, कारण आम्ही नॉनव्हेज खात नाही. सो आम्ही इथं व्हेज खायला आलो आहे, पुरी भाजी. आणि देवळाच्या समोरच हॉटेल आहे, बिरोबा हॉटेल, खूप छान हॉटेल आहे, मस्त आहे बघा जेवण. माझी बायको आणि मी असं नॉनव्हेज खात नाही, सो आम्ही व्हेज खायला आलोय, पुरी भाजी. विराज आता इथे पुरी भाजी मागवली दोन, आणि विराज तर काही खात नाही, तो नॉनव्हेज खात होतो, सो त्याला मी भजी आणि चिप्स दिले. आहे की नाही विराज? ज्यूस पण दिला ना? ठेव ठेवा ठेव खाली. बघा आता माझी मम्मी, आत्या, वहिनी सगळेजण इकडे बघा. काकू काय बनतंय का नाही तुमचं मटण? काय किती वेळ लागणार अजून?
तुमची शितोळेचं लय प्रॉब्लेम. शितोळे शितोळे.
हे कट करणार मी, <laughs> हे टाकणार नाही आता. जत्रा काय सांग की पुढे जत्रा विचार काय तरी. माझी हिंमत चालू. काकू नाही काकू, आपा काय म्हणतो, काय म्हणाला? हा
त्यांचं पाणी इकडे होतं घ्या आपल्या टोपात.
भाकरी आणि इथं बघा बोकडाचे पाय आणि मुंडी आता भाजतात सगळे.
दाजी बरं आहे का?
बाकी निवांत सगळं.
इकडं जरा एकदा छोटा होता तेव्हा आला, नंतर तर मोठा झाल्यावर आला. त्याच्यावर ते तिकडे जे गेला ते डायरेक्ट तिकडं तिकडलाच झाला.
दोन तीन दिवस पोळ्याला.
काय मजा,
आता जेव्हा मोठं हे होतं ना परत
पण भारी. आमचं बोलताना व्हिडिओ करतो.
नॉर्मल सगळं. तिथं बघू नका, यात बघू नका.
काय होतं? हा, सो आता आमची जत्रा इथे चालू आहे आणि खूप असे पाहुणे आता येत आहेत. आणि बघायचं पूर्ण असं आहे, जत्रे दिवशी पंधरा तारखेला एप्रिलच्या मोठी जत्रा भरते इथं आणि खूप गर्दी असते. सो आज म्हणून आम्ही एक आठवडा दोन आठवडा आधीच आम्ही जत्रा करतो नाही का. सो नंतर मग भेटणार नाही म्हणून सो आता करत आहे.
असू दे की.
अच्छा, आता लेफ्ट मागच्या साईडला आणि इथे बघा टाकी पाण्याची आहे, तर इथे पूर्ण चोवीस तास पाणी अवेलेबल असतं बघा. को सर्वांना आईस्क्रीम छान छान एकदम. आईस्क्रीम ना काय म्हणतात, कुल्फी ना, कुल्फी. अजून पण इथं मम्मी विचार, मम्मी खायचे
जा तिथे देऊन ये जा.
प्रियश प्रियश उशिरा आहे का नाही? आज परत उशिरा आला, काल बी उशिरा.
नाही, लवकर आलो होतो.
कधी येत असाल
दोन तास झाले इथंच आहे आम्ही.
होय?
तूच नाही. बाहेर शूटिंग झाला असतं बरं.
कुठं गेल्या वर्षी काय काढली शूटिंग मी?
डोंगरात ह्या वर्षी काढायचं नाही.
हा, या वर्षी काढली. या वर्षी जरा हे हे दाखवलं नव्हतं, म्हणता हे दाखवतो आज. कुल्फी. सो आता चालू आहे निवद दाखवायला आपल्या देवाला. सो आता बघा जेवणाची सगळे तयार झाली, आता सगळे जेवायला बसलेत. एक पंगत स्टार्ट झाली, ते नाव घेईल. गाडीमध्ये ग्लास आहेत. हा आहे ग्लास आहेत. ए परी लावा तुझा. चला आता सगळ्यांना भंडारा लावत आहे. चांग भलं चांग भलं.
सो आता सगळे प जे एक पंगत तर बसले जेवायला, आता नंतर ह्याच्यानंतर सगळे उठतील आणि मग आम्ही सगळे बसणार. सो बाकीचे आता जत्रा तर होत आली आहे पूर्ण, ठीक आहे ना. सो आता माझे मम्मी पप्पा सगळ्यांना जेवण वाढत आहेत. आमचं हे व्हेज आहे, सो डाळ आणि मट काय आहे, मसूर आहे आणि चपाती. सो आता आम्ही जेवणार चपाती. एक दोन आणि आम्ही तिघ, बाकी सगळे नॉनव्हेज आणि आम्ही सगळे व्हेजिटेबल. सो आता जेवूया आणि थोड्या वेळानंतर इथून निघूया मग. ओके, भेटूया परत पुन्हा रात्री. निघायची वेळ झाली आता, सगळं झालं सामान घेऊन. आणि गाईस, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप लोकांना शेअर करा. आणि भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मित्रांनो.